रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
चला, या निमित्ताने उद्धव ठाकरेंची करमणूक झाली, एका कमी नाही.
खिशात नाही आणा आणि बाजीराव म्हणा, असलं सरकार आणि असले नेते आहेत.
हे आहे की नाहीये हे सगळं जनतेने पाहिलेलं आहे. तुम्ही जे काही बोलतायत हे आम्ही करून दाखवलेलं आहे. आज मुंबईमधील सगळे कोस्टल रोड चालू झालेले आहेत, अनेक प्रकल्प मार्गी लागलेले आहेत, अनेक योजनेला मंजुरी मिळालेली आहे आणि जे तुमची पोटदुखी आहे, ज्यांच्यामुळे तुमची सत्ता गेली, त्या लाडक्या बहिणीचे पैसे सुद्धा चालू आहेत.
तुमचा पक्ष नाही, तुमचा एक गट आहे.
आता हे ठरवणार का आमचा पक्ष आहे का गट आहे? हे थोडी ठरवणार आहेत. हे सुप्रीम कोर्ट ठरवत आहे आणि सुप्रीम कोर्टाने आम्हाला मान्यता दिलेली आहे. त्या बेसवर आम्ही लोकसभा लढलेली, त्याच बेसवर आम्ही विधानसभा लढलेली. मग आता पक्ष कोणाचा, नाव कोणाचं, हे जेव्हा इलेक्शन कमिशनरने आम्हाला दिलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने दिलेलं आहे आणि त्या आधारावर जर तुम्ही लोकशाही मानत असाल तर, राज्यघटना मानत असाल तर, बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली राज्यघटनेवर तुमचा विश्वास असेल तर पक्ष आमचा आहे, तुमचा गट आहे, हे सुप्रीम कोर्टाने स्पष्ट केलेलं आहे.
बरं, उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं असं तुम्ही बोंबलत असता आणि आता सौगाते सौगाते मोदी सुरू केलंय, मग याला काय म्हणावं?
जसं तुम्ही दरवेळेला जे जशी बाजू आली तस तसं पलटलेले आहे. तुमच्या रॅलीमध्ये मुसाचा डान्स लोकांनी पाहिलेला आहे, तुमच्या रॅलीमध्ये पाकिस्तानचा झेंडा लोकांनी पाहिलेला आहे आणि तुम्ही त्या गल्लोगल्ली गेलेले लोकांनी पाहिलेले आहे. म्हणून आता निवडणुका झाल्यात, परंतु निवडणुका झाल्यानंतर सुद्धा आमची भूमिका ती नव्हती. आमची भूमिका पहिल्यापासून एकच आहे, जी शिवसेना प्रमुखाची होती. जो मुस्लिम या देशाचा बद्दल स्वाभिमान बाळगेल, जो या देशाला मानतो, जो या देशाचं गुणगान गातो, तो आमचा. म्हणून आम्ही कुणाबरोबर जर असं या भाषेतून जर बोलत असेल तर त्याला जातीवाद म्हणत नाही. तुमच्यासारखे आम्ही इतरांकडे झुकलेलो नाही ना कुठं त्यांच्याकडे जाऊन लवून त्यांना नमस्कार केलेला नाही.
नाही, पण ते असं म्हणाले की बटेंगे तो कटेंगे, आता मंगळसूत्र धोक्यात आहे, हिंदूचे रक्षण कोण करणार, असे मुद्दे आणून निवडणुका लढवल्या आणि आता मात्र सौगात आठवत नाही.
आम्ही हिंदूचं रक्षण करण्यासाठी नेहमी कटिबद्ध आहोत. कोणी त्यांच्याकडे वाकडा डोळा करून पाहिला तर त्या काढायची ताकद आमच्यामध्ये आहे, याची चिंता तुम्ही करू नका. तुम्ही फक्त पाकिस्तानचा झेंडा घेऊन डान्स करा, आम्हाला ते शिकवू नका. आता जर तुम्हाला त्यांच्याबद्दल जर घृणा असेल तर तसं स्पष्ट सांगा, परंतु जेव्हा इलेक्शन येतं त्या टायमाला हातात हात घालून फुगड्या खेळणारे तुम्ही तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवण्याच्या भानगडीत पडू नये.
बटेंगे तो कटेंगेचं काय?
बटेंगे तो कटेंगेच.
हा देश वाटला गेला नाहीच पाहिजे. जर वाटला गेला तर एकत्र राहणार नाही, तर कटणारच. ही भूमिका आजही आमची आहे. म्हणून बटेंगे तो कटेंगे हे जे काय मोदी साहेबांनी बोललेलं आहे त्यावर आम्ही ठाम आहोत.
एक संजय, पहिला प्रश्न असा आहे की आता उद्धव ठाकरे यांची पत्रकार परिषद झाली आणि काल जे अधिवेशन संपलं त्या अधिवेशनाच्या विषयावर असं म्हणाले की हे अस्वस्थ सरकार आहे, प्रचंड बहुमत मिळून सुद्धा हे अस्वस्थ आहे. अधिवेशनामध्ये केवळ अपयश आणि अस्वस्थता लपवण्याचा प्रयत्न दिसून आला.
हे जे अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं या वेळेला खऱ्या अर्थानं विरोधी पक्षांनी त्या अर्थसंकल्पाची चिरफाड करणं अपेक्षित होतं. काय आमचं चुकलंय हे जर त्यांनी सांगितलं असतं किंवा पटवून दिलं असतं तर लोकांनी सुद्धा त्यांना ऍक्सेप्ट केलं असतं. परंतु आता अर्थसंकल्प अधिवेशन संपलंय, जे स्वतःला नेते म्हणून घेत आहेत ते त्या अधिवेशना काळामध्ये असलेल्या त्यांच्या अधिकाराचा वापर, त्यांच्या अधिकारांचा किती केला? अधिवेशनामध्ये त्यांनी कोणता असा एक प्रश्न मांडला किंवा अर्थसंकल्पावर त्यांनी केलेलं एखादं भाषण, काही नाही. यायचं, पोडियमवर जायचं, टाटा करायचा आणि मग अधिवेशन संपल्यानंतर सरकारच्या नावाने बोंबा मारायचा. हा त्यांचा ठरलेला विषय असतो. म्हणून ह्या अर्थसंकल्पामध्ये काय आहे यापेक्षा तुम्हाला तर बोलण्याची खऱ्या अर्थानं ती आता जी वेळ होती त्यावेळेत न बोलल्यामुळे आता त्याच्यावर भाष्य करायचं तुम्हाला अधिकार सुद्धा पोहोचत नाही. हे अधिवेशन पार पाडत असताना मुद्दे कोणते आले, का घडलं असं, यावर कधीही वाच्यता केली नाही. नागपूरची दंगल कोणी घडवली यावर त्यांनी बोलायला पाहिजे होतं. नागपूरच्या दंगलीमध्ये सहभाग कुणाचा होता हे त्यांनी सांगायला पाहिजे होतं. जो आता तो काटकर का कासकर काय तो पकडला गेलेला आहे, ज्याने शिवाजी महाराजांबद्दलचं वक्तव्य केलंय, तो कोणत्या पक्षाचा होता हे त्यांनी आता बोलायला पाहिजे होतं. परंतु जेव्हा स्वतःवर बाजू येते त्या टायमाला या सर्व बाजू बाजूला ठेवून मग आता औरंगजेबाबद्दल बोलतील, मग नागपूर दंगलीबद्दल बोलतील, मग आता त्या भिडे गुरुजीबद्दल बोलतील. या सगळ्या फक्त पराभवाची जी कारणं आहेत ते फ्रस्ट्रेशनमध्ये आलंय त्यांना त्याच्यामुळं, आणि ते असे वक्तव्य करतात. याच्यात काहीही अर्थ नाही. अर्थसंकल्पी अधिवेशन हे चांगल्या पद्धतीने पार पाडायला खऱ्या अर्थानं विरोधी पक्षांनी आम्हाला सहकार्य केले.
अधिवेशनाने महाराष्ट्राला काय दिले?
नाही, त्या संदर्भात
लागला. परंतु ते वक्तव्य माझं.
असं पण झालं होतं, असं काही म्हणलं.
माझं वक्तव्य मी कुठेही मागे घेतलेलं नाहीये. मी हेच सांगितलेलं आहे की समाज कल्याण खात्याला जो काही निधी प्राप्त झालेला आहे तो कायद्याच्या नुसार दिला जातो. समाज कल्याण खातं आणि दुसरं आदिवासी विभाग यांच्या बजेटमध्ये कट लावता येत नाही. त्या संदर्भामध्ये मी माननीय मुख्यमंत्र्याला ऑलरेडी पत्र दिलेलं आहे, त्यांना विनंती केलेली आहे की या बजेटमध्ये कुठेही कट लावू नका आणि त्या अनुषंगानं त्यांनी सुद्धा विचार करून मला निश्चितच याबद्दल तोडगा काढतील.
किती बजेट
7,000 कोटीचा कट माझ्या या बजेटमध्ये लागला आहे, कट लागलेला आहे.
कट लागला?
त्या संदर्भात मी मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे.
एक मनसेचा गुढीपाडवा मेळावा आहे, त्या पोस्टर मेळाव्याच्या पोस्टरवर बाळासाहेबांचे फोटो, राज ठाकरे आणि अमित ठाकरे यांचे फोटो आहे. ज्यावेळेस मनसेची स्थापना झाली त्यावेळेस बाळासाहेबांनी असं सांगितलं होतं की माझा फोटो वापरू नका म्हणून. आता मात्र फोटो वापरला जातो.
हे बघा, बाळासाहेब हे कोणा एका कुटुंबाचे नाहीत, पर्यंत मर्यादित पण नाहीत. म्हणून शिवसेना प्रमुखांचा फोटो लावण्याचा प्रत्येक महाराष्ट्रीयनला अधिकार आहे, तो कोणत्याही पक्षाचा असेल. परंतु यांना जर आक्षेप असेल तर मी मागे एकदा बोललो होतो, शिवाजी महाराज कुणाचे आहेत, मग त्यांचे पुतळे तुम्हाला कशाला पाहिजेत, त्यांचे फोटो तुम्हाला कशाला पाहिजेत? बाबासाहेब आंबेडकर कुणाचे तरी नातेवाईक आहेत, मग त्या बाबासाहेबांचे फोटो तुम्हाला कशाला पाहिजेत? महात्मा फुले कुणाचे तरी आहेत, त्यांचे फोटो तुम्हाला कशाला पाहिजेत? इतरांचे सगळे तुम्ही फोटो वापरणार, त्याच्यावर कोणी ऑब्जेक्शन घेऊ नये, परंतु तुमच्या फोटोवर ऑब्जेक्शन काय घेता? अरे, शिवसेना प्रमुख हे मोठे नेते आहेत, त्यांना सर्व समाज मानतो, म्हणून ते आमचं दैवत असल्यामुळे आम्ही त्यांचा फोटो तर निश्चित राज ठाकरे वापरतात, त्यात काही चुकीचं नाही.
नाही, ज्यावेळेस मनसेची स्थापना झाली त्याच वेळेस बाळासाहेबांनी स्वतः सांगितलं होतं की माझा फोटो वापरू नको म्हणून.
काका पुतण्याचं असलेलं ते एकमेकांमधला दुरावा होता, त्याबद्दल ते रागात ते असे बोलले होते. जर त्यांनी आता वापरला असेल तर त्यात काही हरकत घेण्यासारखं नाही.
तुम्ही साधा विरोधी पक्ष नेताही देत नाही आता.
नहीं है. इस विषय को लेकर उद्धव ठाकरे ने भी टीका की है सरकार के ऊपर, क्या लगता है?
देखो, उद्धव ठाकरे जैसे आदमी जो महाराष्ट्र के 2.5 साल मुख्यमंत्री रह चुके हैं, उनको ये प्रशासकीय भूमिका समझनी चाहिए. जहां संख्या बल नहीं होता वहां विरोधी पक्ष का चयन नहीं होता, नेताओं का चयन नहीं होता. और कुछ मांगने का है तो मांगने का तरीका ये नहीं होता. हम लड़के लेंगे ऐसा अगर बोलते होंगे तो उसके लिए तुम्हारी बाजू उतनी स्ट्रांग होना चाहिए, तुम्हारा संख्या बल नहीं है. और मैं पहले दिन, अधिवेशन चालू होने के पहले दिन ही मैं बताया था कि इस अधिवेशन में कोई भी विरोधी पक्ष नेता का नाम चुना नहीं जाएगा. उसी तरीके से चला. ये प्रशासन की बात होती है, ये नियमों की बात होती है और नियमों के अनुसार उनका विरोधी पक्ष नेता बन नहीं सकता.
सर, आपका सामाजिक न्याय विभाग है, काफी कट बैठे हैं कई पोर्टफोलियोज को. आपके पोर्टफोलियो को कितना कट लगा है? आपने क्या कार्रवाई इसके ऊपर की? आपने कुछ बात की है सीएम साहब से?
देखिए, लास्ट टाइम भी मैंने कहा है कि मेरे सामाजिक न्याय विभाग में 7,000 कोटी का करीबन कट बैठा है.
और ये कट कानूनी तौर से बिठा नहीं सकते, ये मेरी राय है। आदिवासी विभाग को भी कट नहीं दे सकते, क्योंकि ये हमको नियमों के अनुसार दिया गया फंड होता है, उसमें कभी कटौती नहीं होती। इसके बारे में मैंने सीएम साहब से खुद बात की है, उनको मेरा निवेदन भी दिया है, उनको ये भी बताया कि ये ऐसा कट लगने से जो हमारी योजना है वो योजनाएं उसमें खंड पड़ेगा या तो कुछ योजना हमको बंद करना पड़ेगी।
Thank you sir.
एक शेवटचं, राहुरीमध्ये काल महापुरुषांची विटंबना झाली, महाराजांच्या पुतळ्याची. खूप तिथे आक्रोश झाला, खूप गोंधळ झाला. सातत्याने महापुरुषांच्या पुतळ्यांची याच्या विटंबना सुरू आहे आणि त्यावरून सरकारवरच आरोप आहे.
नाही, राहुरीमध्ये जर जे विटंबना झालेली आहे त्या संदर्भामध्ये सरकारने निश्चित त्यांचे ते ऍक्शन घेतीलच, परंतु काही समाजकंटक हे जाणून बुजून दरवेळेला अशा घटना कुठे ना कुठे घडाव्यात यासाठी सक्रिय झालेले दिसत आहेत. म्हणून शासनाने सुद्धा त्या पद्धतीने पावलं उचलावेत. हे जे काही गुंड आहेत यांना कायद्याचा धाक थोडा कमी झालेला दिसतोय, म्हणून यांना डायरेक्ट स्थानबद्धता वगैरे असे जे काही प्रयोग आहे यांच्यावर केले गेले पाहिजे, हे जेलमध्येच असले पाहिजे, या पद्धतीने सरकार सुद्धा ऍक्शन घेण्याच्या मोडमध्ये आहे. चल, त्यांच्याकडे विषयच नव्हते ना, त्यांच्याकडे कोणते विषय नव्हते, म्हणून त्यांनी हे असे विषय काढून लोकांची दिशाभूल करायचा प्रयत्न केला, त्याला प्रत्युत्तर देण्यात आलं. म्हणून यांनाच लोकांचे प्रश्न कळाले नाही, शेतकऱ्याचे, कामगारांचे, कष्टकऱ्यांचे प्रश्न कळाले नाही, म्हणून हे प्रश्न त्यांना थोडेसे भावनात्मक वाटले, म्हणून त्यांनी याच्यावर जोर दिला आणि त्याला त्याचं उत्तर आम्ही दिलेलं आहे. तरी अर्थसंकल्प हा परिपूर्ण चांगल्या पद्धतीने आम्ही सादर केला आहे.
एका
महापुरुषांच्या विटंबना सुरू.
PSI ला निलंबित केल्यावरून रणजित कासलेला तर त्यांनी एक व्हिडिओ टाकलेला आहे सोशल मीडियावर, त्याच्यामुळे धनंजय मुंडेवर गंभीर आरोप केलेले आहेत. हे सगळं कसं चालू आहे हे सगळं त्यांनी पोलखोल केलेली आहे.
त्यांनी जो काही व्हिडिओ टाकलेला आहे आणि त्यात त्यांनी हेही सांगितलं की माणूस दारू पिल्यानंतर सत्य बोलतो, तर त्या त्या सत्याची सगळी पडताळणी पोलीस करतात आणि त्याच्यामध्ये जर सत्य आढळलं तर त्याच्या अनुषंगाने जे कोणी आरोपी असतील त्यांना सुद्धा या चौकटीमध्ये घेतल्या जाईल आणि त्यांची तपास सुद्धा केला जाईल.
एक वाक्य उद्धव ठाकरेंचं,
बीडचा जे कंटिन्यू करतो, बीडचं जे करतो, वाल्मिक कराड गँगच्या 3 जणांनी संतोष देशमुख यांची हत्या आपणच केल्याची कबुली पोलिसांसमोर दिली असं सांगितलं. सुदर्शन घुले, जयराम चाटे आणि महेश केदार यांनी पोलिसांसमोर कबुली दिली.
कबूल दिलं केलंच ना, त्यांचे व्हिडिओ आलेले आहेत, त्यांचे प्रूफ आहेत, एव्हिडन्स आहेत, सर्व त्या मोबाईलचे सगळे डाटे आलेले आहेत, त्याला CDR वगैरे काय म्हणतात ते सर्वच आता जप्त केलेले आहे पोलिसांनी. म्हणून त्या गुन्ह्यापासून त्यांना आता पळवाट नाही, त्यांना फाशी ही झाली पाहिजे ही आमची मागणी आहे.
बिनडोक लोक आणि बिनडोक लोकांचा पक्ष असं तुमचा.
एकनाथ शिंदेंना जे काही मिळाले ते उद्धव ठाकरेंच्या मेहरबानीवर मिळाले.
एक लक्षात ठेवा, आम्हाला जे मिळालंय ते शिवसेना प्रमुखांच्या आशीर्वादामुळे मिळाले आणि तुम्हाला जे मिळालंय तेही शिवसेना प्रमुखाच्या आशीर्वादामुळे. तुमची ओळख झिरो आहे, झिरो. शिवसेना प्रमुख आहेत, शिवसेना प्रमुखाचं नाव घेणं कंपल्सरी आहे आणि शिवसेना प्रमुखामुळे तुम्हाला सर्व आज जे काही दिवस पाहायला मिळतात त्यांच्यामुळे मिळत आहेत. परंतु त्यांच्या जे त्यांचे ध्येय धोरणं होते त्याच्यावर न चालल्यामुळं तुमची ही दुरावस्था झालेली आहे. याला तुम्ही कारणीभूत आहात, शिवसेना प्रमुख नाही. म्हणून आम्हाला जे काही मिळालं आम्ही छाती ठोकपणे सांगतो, आम्ही आजही ज्या पदावर बसलेलो आहोत ते शिवसेना प्रमुखांची कृपा हे मानणारे आम्ही आहोत. आम्ही शरद पवारची कृपा म्हणत नाही, आम्ही राहुल गांधीची कृपा म्हणत नाही, ती शिवसेना प्रमुखांची कृपा.
तुमच्या बजेटच्या अनुषंगाने
यांना आणखीन प्रशासन कळालं नाही. 2.5 वर्ष खुर्चीवर बसून यांना आतापर्यंत प्रशासन कसं चालतं किंवा कसं चालवलं जातं याचीच माहिती घेऊ शकले नाही. विरोधी पक्षनेता नेमताना असलेली संख्या ही लक्षात घ्यावी लागते. गेल्या वेळेला लोकसभेमध्ये सुद्धा विरोधी पक्षनेता नव्हता, त्याचं कारण काय होतं हे थोडं समजून घेतलं पाहिजे. विधानसभेमध्ये यांची संख्याबळच नसल्यामुळं विरोधी पक्ष नेमता येणार नाही. मी हे अधिवेशनाच्या पूर्वी सांगितलं होतं की या अधिवेशनामध्ये विरोधी पक्ष नेता नेमला जाणार नाही.
दिशा सालियन प्रकरणाशी आमचा काही मात्र संबंध नाही, त्यावर आम्ही का बोलावं, का बोलावं?
उद्धव साहेबांचा दिशा सालियन प्रकारशी काही संबंध नाहीच आहे. ज्यांचा संबंध त्यांच्याबद्दल बोलतायत ते, त्याच्यामध्ये आदित्य असेल, इतर टीम असेल, त्यांच्याबद्दल आहे. उद्धव साहेब सज्जनग्रस्त आहेत, त्यांचा संबंध नाहीच आहे याच्याशी. त्यांना कोणतरी सांगितलं असेल त्यांचा संबंध, त्यांचा संबंध नाहीये. बाकी जे आहे ना त्यांचा संबंध त्यांच्याशी आणि त्यांच्यावर कारवाई होणार आहे.
पण आता पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आलाय, त्या रिपोर्टमध्ये
आम्ही बिंडोक आहोत म्हणून लोकांनी आम्हाला 40चे 60 केलेत. तुम्ही हुशार आहात म्हणून तुम्हाला 100चे 20 वर आणले, हे समजून घ्या. आता याच्यामध्ये सुद्धा जर तुम्हाला कोण बिंडोक आणि कोण हुशार कळत नसेल तर त्यासाठी संजय राऊतला एकदा विचारा की हुशार कोण. चल,
सर, हिंदी.
माहिती समोर आली आहे, मल्टिपल फ्रॅक्चर झालेला आहे आणि डोक्याला एक गंभीर इजा झाली आहे, शरीरावर जखमा आहे, तोंडातून नाकातून रक्तस्राव झाले, असं पोस्टमॉर्टममध्ये.
मारहाण आणि
अत्यंत गंभीर आहे. ज्या पद्धतीने डॉक्टरांचा रिपोर्ट आलाय त्याच्यामध्ये ज्या जखमा दाखवलेल्या आहेत त्या पडल्यामुळे होत नाही, तर त्या मारहाणीमुळे झालेल्या जखमा आहेत हे डॉक्टरांनी स्पष्ट केलेलं आहे. म्हणून दिशा सालियनचा मृत्यू हा ऍक्सिडेंट नाही, तिला झालेल्या मारहाणीमुळे तिचा मृत्यू झालेला आहे आणि त्याला जे जे कारणीभूत असेल त्याच्यावर आता सरकार कारवाई करेल.
अधिवेशन परळीपासून ते तांबरापर्यंत चाललं असं.